नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नयनतारा स्वीकार करणार चक्क आपल्या कमळीचा ऋषीची बायको म्हणून स्वीकार. तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल मित्रांनो की आपल्या सरूची आणि आत्तापर्यंत कमळीची अजून भेट झाली नाही. कारण की सरू जरी मुंबईला आली असेल तरी सरूला एकच गोष्टीची चिंता असते की तिची मुलगी असेल कुठे आणि तिला तिलाच भेटायचं असतं. पण सरू आता माहीतच आहे तुम्हाला नयनताराच्या घरामध्ये राहत असते, त्याच्यामुळे नयनताराने देखील आत्तापर्यंत कोणालाच खरं सत्य सांगितलेलं नसतं की त्याचं खरं नाव काय आहे. आणि प्राजूच्या बड्डेमध्ये जे काय घडलेलं होतं त्याच्यामुळे आता नयनताराला देखील एकाच गोष्टीचं टेन्शन येत असतं की कमळीने माझ्यासोबत एवढं चुकीचं का केलं. कारण की कमळीने सगळ्या लोकांच्या समोर नयनताराचा हात देखील पकडलेला असतो आणि तिच्यासोबत जे काय घडलं होतं त्याच्यामुळे सगळं काही लोकांसमोर तिने गरिबी आणि श्रीमंत यामधील सगळं काही भेदभावच दूर करून टाकलेला असतो. त्याच्यामुळे ऋषी सर सगळ्यांनाच घरामध्ये खूप आनंद झालेला असतो, परंतु नयनताराचं मन चांगलंच दुखवलेलं असतं. तर एकीकडे ह्या अनिकाला वाटत असतं की ह्या गोष्टीमुळे आता नयनतारा कधी देखील आपल्या कमळीचा म्हणजेच कमळीचा स्वीकार करणार नाही. तर अनिकाला वाटत असतं की तिने बदलण्याचा प्रयत्न केला पण तिचं देखील खरं सत्य आणि रूप आता सगळ्यांसमोर येणारच आहे. तर तुम्ही पुढे बघसालच की आता बंड्या सगळं काही सत्य सांगून टाकतो की आता कमळी आणि निंगीला आणि सोबत ऋषी सर देखील असतात की अनिकाने त्याच्यासोबत काय काय केलेलं असतं. आणि हे सगळं सत्य आता ज्यावेळेस उघडकीस होतं त्यावेळेस मात्र ऋषी सर अनिकासोबत बोलायचं तर सोडा, पण तिचा असा तिला ॲटिट्यूड घालून टाकतात की अनिका परत कोणासोबत देखील उभी राहायच्या लायकीची राहतच नाही. तर दुसरीकडे तुम्ही बघतच असाल की आता राजनने ज्या प्रकारे आपल्या अनिकाला शिक्षा दिलेली असते पण तिची शिक्षा आता ओव्हर होत आलेली असते. म्हणजेच आता तुम्हाला माहितीच आहे की घरामध्ये कामिनी आणि सोबतच ह्या रागिनी दोघीजण देखील राजनच्या पाठीमागून सगळं काही ह्या अनिकाला मदत करत असतात. आता अनिकाला देखील एवढं मोठं मदत पाठीमागून भेटत असते, त्याच्यामुळे राजनला देखील माहीत नसतं की त्याची पोरगी काय काय गुण उधळते ते. तर तुम्ही दुसरीकडे आता हे देखील पुढे बघसालच की राजनने जे काही पोलिसांना सांगितलेलं असतं की गावाकडे जी काही माहिती होईल ती सगळी काही माझ्यापर्यंत पोचली पाहिजे, त्यासाठी तो इन्स्पेक्टर सगळी काही माहिती राजनला पुरवत असतो. पण आता तुम्ही पुढे बघसाल की ही कामिनी चक्क रागिनीला एक खूप मोठं काम सांगते आणि म्हणते की राजनच्या मोबाईलमध्ये जो काही तो इन्स्पेक्टरचा नंबर आहे ना तो पूर्णपणे डिलीट करून टाक आणि त्याला काही देखील याबाबत सत्य माहीतच झालं नाही पाहिजे की पुढे नेमकं काय घडणार आहे, म्हणजेच गावाकडे काय झालंय, काय त्याची मुलगी बायको कुठे जिवंत आहे का नाही, ते हे काही देखील सत्य राजनला कळायला नाही पाहिजे. यासाठी आता सगळी काही जबाबदारी आता रागिनीवरती सोडलेली असते. आणि कामिनी हे देखील म्हणते की आता तू पुढची काळजी करू नको, आता ज्या प्रकारे त्या राजनची जर बायको आणि मुलगी जिवंत असेल तर त्यांना कसं संपवायचं हे सगळं मी बघते. पण त्या दोघींना देखील माहीत नसते की त्यांनी किती जरी प्रयत्न केले तरी शेवटी ते सरू आणि कमळीचं काही देखील बिघडवू शकत नाही आहे. तर दुसरीकडे तुम्ही बघतच असाल की बिचाऱ्या कमळीसोबत खूप भयानक गोष्टी घडत गेलेल्या असतात एवढ्या दिवसात. कारण की तुम्हाला माहीतच आहे की नयनतारा आणि कमळीला एवढं मोठं संकट हे सगळं काही घडलं होतं तरी देखील त्यांच्या घरी बोलवलं होतं, त्याच्यामुळे नयनतारा आणि कमळीमधील वादविवाद आता कमी होणार होते. परंतु आता काही घटनामुळे आता परत त्यांच्यात वादविवाद निर्माण झालेले असतात. कारण की नयनताराला अगोदर कमळी चांगली वाटली होती, परंतु आता परत तिच्या मना तिच्याबद्दल मनामध्ये सगळे काही गैरसमज झालेले असतात. पण आता एवढं सगळं घडल्याच्या नंतर देखील तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की आता ऋषी सरांचं कमळीवरती हळूहळू प्रेम व्हायला सुरुवात होते. म्हणजेच तर ऋषी आपल्या कमळीच्या प्रेमात पडायला सुरुवात होते. आणि पुढे तुम्ही हे देखील बघसाल की कमळीला देखील ऋषी सर आवडतात, पण कमळीला एका गोष्टीची खूप मोठी भीती असते की ऋषी सर आणि त्यांची म्हणजे तिची कधी देखील जोडी जमणार तर नाहीच, पण नयनतारा देखील कधीच स्वीकार करणार नाही हे देखील कमळीला चांगलंच माहीत झालेलं असतं. पण कमळी एका गोष्टीमध्ये ठाम असते की म्हणते की माझं तर ऋषी सरांवरती प्रेम आहे का नाही हे कोणालाच माहीत नाही, त्याच्यामुळे आपण देखील का कोणाला सांगायचं. तर तुम्ही पुढे बघसाल की आता ऋषी सर हळूहळू कमळीच्या प्रेमात पडलेलं असते, याची सगळी काही खबर आता राधिकाला कळते. म्हणजेच राधिका म्हणते की ऋषी तू माझ्यापासून काही लपवतोय का? तर त्यावेळेस मात्र ऋषी सर म्हणतात की मी काही देखील लपवत नाही, मी कशाला काय लपवू, तर खरं खरं सांग तू कमळीच्या प्रेमात पडलाय का नाही हे आम्हाला कळालंच पाहिजे. पण त्यावेळेस मात्र ऋषी सर काही सांगत नसतात. आणि पुढे तुम्ही बघसाल की आता राधिकाला ऋषी सर सांगतात की मला कमळी तशी चांगली वाटते, पण आता तुम्हाला माहीतच आहे की नयनताराला ही सगळी गोष्ट खटकणार आहे, कारण की नयनताराला अगोदरपासूनच कमळी आवडत नव्हती आणि कमळी आणि तिचा क्लास काय आणि कमळीचा क्लास काय असा डिफरन्स तिने प्राजूच्या बड्डेमध्येच दाखवला होता. त्याच्यामुळे आता तुम्हाला माहीतच आहे की कमळी गरीब आहे, त्याच्यामुळे नयनतारा तिचा स्वीकार करणं तर एवढं साहजिक नाही आहे. पण पुढं घडतं भयानक गोष्ट, कारण की नयनतारा स्वतःच आपल्या कमळीचा स्वीकार करणार आहे ऋषीची बायको म्हणून. पण त्याच्या अगोदर खूप साऱ्या गोष्टी अशा घडणार आहेत की तुम्हाला माहीत असेल की राजनला आत्तापर्यंत हीच खबर नव्हती परफेक्ट की त्याची बायको आणि मुलगी जिवंत आहे का नाही. तर राजनला पुढे हीच खबर भेटते की त्याची बायको आणि मुलगी दोघीजणी देखील जिवंत आहेत. त्यावेळेस मात्र आता अन्नपूर्णा आजी देखील आपली त्यांना शोधण्याचा खूप सारा प्रयत्न करत असते. फायनली आपली अन्नपूर्णा आजी आता त्यांना शोधण्यात यशस्वी देखील होणार आहे. पण अन्नपूर्णा आजीला गुरुजींनी हे देखील सांगितलेलं असते की तुमची मोठी नात ह्या घरामध्ये येऊन कितीतरी वेळा गेलेली आहे. तर हे सगळं कळल्याच्यानंतर अन्नपूर्णा आजीला अजूनच धक्का बसतो. अन्नपूर्णा आजी म्हणते की ह्या घरामध्ये येऊन कितीतरी वेळा गेली म्हणजे नेमकी असेल तरी कोण, कारण की कमळी तर सारखी येते, पण कमळी जर माझी मोठी नात असेल तर कितीच बरं होईल. पण आता नयनतारा मॅडमला एक गोष्ट तर कळालेली असते की ही कमळी काय आहे आणि हिच्याबद्दल सगळी काही माहिती आपण मिळवूनच घ्यायची, कारण की आता ऋषी सर कमळीच्या प्रेमात पडतात हे कळाल्याच्या नंतर ही नयनतारा ऋषीला आणि प्राजाला प्राजक्ताला दोघांना देखील वॉर्निंग देते आणि म्हणते की तुम्हाला मी शेवटचं सांगते, त्या कमळीचं नाव ह्या घरामध्ये परत निघलं देखील नाही पाहिजे आणि तुम्ही आणि कमळीला एकदा देखील भेटायचं नाही आहे. पण आता तुम्हाला पुढे कळेलच की आता ऋषी ज्यावेळेस मात्र आपल्या कमळीच्या प्रेमात पडतो त्यावेळेस म्हणतो की आई तू एवढा त्या कमळीचा तिरस्कार का करते, एवढं काय वाईट आहे तिच्यात, ती गरीब आहे एवढाच प्रॉब्लेम आहे का दुसरा काय आहे का, तिने तुला तुझी खरी जागा दाखवली ह्याचा तुला राग येतोय. तर हे सगळं बळ बोलल्याच्या नंतर आता नयनतारा त्याला अजूनच जास्त राग येतो, कारण की नयनतारा म्हणतो की ऋषी तू काल आलेल्या त्या मुलीसाठी मला बोलतोय हे तुला शोभत नाही ऋषी. त्यावेळेस मात्र ऋषी देखील म्हणतो की आई मी जे काय खरं आहे ना तेच बोलतोय, मी खोटं बोलूच कशाला. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर आता नयनताराला देखील अजून जास्तच राग येतो, कारण की नयनतारा अजून जास्तच कमळीचा तिरस्कार करायला सुरुवात होती. पण मित्रांनो सगळ्यात अगोदर राजनला सत्य कळायच्या अगोदर नयनतारालाच ही गोष्ट कळते की मात्र आपली सरू त्या मुंबईमध्ये असते, ती त्यांच्याच घरी असते आणि सरूच खरे राजनची बायको होती हे नयनताराला अगोदर सत्य कळतं. आणि त्याच वेळेस मात्र कळतं की नयनताराला की सरू जी आहे ना तिची मुलगी म्हणजेच कमळी ही तिची मुलगी आहे आणि तीच आपल्या ऋषीच्या प्रेमात आहे. त्याच्यामुळे आता एकदा नयनताराला कळतं की राजनची खरी मुलगी तर ही कमळी आहे. तर त्यावेळेस मात्र नयनतारा ठरवते की हे सगळं सत्य राजनला सांगायचं. पण त्याच्या अगोदर तुम्ही पाहिलंच असेल की एकीकडे कामिनी आणि रागिनी ह्या दोघींनी देखील किती भयानक प्लॅनिंग सेट केलेलं असतं. कारण की कामिनीने ठरवलेलं असतं की ज्या क्षणी माहिती मिळेल त्या क्षणी त्यांना संपवून टाकूया, कारण की एकदा का जर त्यांची माहिती राजन आणि ह्या अन्नपूर्णापर्यंत पोचली तर आपलं काही खरं नाही, कारण की ही म्हातारी आपल्याला रस्त्यावरती भिका मागायला लावल्याशिवाय सोडणार नाही. आणि हे त्यांना फायनल आणि खात्रीशीर गोष्ट असते की खरंच ही अन्नपूर्णा आजी ह्या दोघींना देखील रस्त्यावरती भिका मागायला लावणारच आहे. कारण की तुम्हाला माहीतच आहे की भूतकाळात किती काही गोष्टी घडल्या होत्या त्याचं देखील अजूनपर्यंत ह्या कामिनीचं सत्य बाहेर आलेलं नसतं. त्याच्यामुळे कामिनीला ही गोष्ट वाटत असते की तिने ह्यांना भेटण्याच्या अगोदरच आपण त्यांना संपवून टाकूया, म्हणजेच आपलं काही देखील इकडे सत्य येणार नाही. आणि मित्रांनो, ज्यावेळेस मात्र नयनताराला कळतं की कमळीचा खरा बाप म्हणजेच राजन आहे आणि त्यांच्याकडे एवढा सगळा काही पैसा आहे, तर त्यावेळेस मात्र नयनतारा म्हणते की ऋषीने जर कमळीसोबत लग्न केलं तर काहीच हरकत नाही. कारण की आता नयनताराला शेवटी एक गोष्ट महत्त्वाची वाटत असते, ती म्हणजे कमळी किती श्रीमंत आहे हे तिला कळतं. पण ज्यावेळेस मात्र नयनताराला हे सत्य कळतं त्यावेळेस मात्र कमळीला याबाबत काहीच माहीत नसतं, कारण की कमळीला कल्पना देखील नसते की ती कोणाची मुलगी आहे आणि तिच्याकडे किती पैसा आहे, ती ज्या शाळेत शिकते ती शाळाच तिची आहे, हे ह्याबाबत काही देखील कमळीला माहीत नसतं. आणि बिचाऱ्या ऋषीला देखील हे सगळं सत्य माहीत नसतं, परंतु ऋषीला देखील आता थोड्या दिवसात हे सगळं सत्य समजेल. पण आता पुढे तुम्ही बघसालच की ही नयनतारा स्वतः आपल्या कमळीला ऋषीची बायको म्हणून तिचा स्वीकार करणार आहे. पण त्याच्यामध्ये मित्रांनो असे भयानक भयानक ट्विस्ट घडणार आहे की हे तुम्ही पाहिले तर तुम्हाला देखील धक्काच बसेल. कारण की मित्रांनो तुम्हाला माहीत नसेल अजून, परंतु ही कामिनी दिसते एवढी साधी सुधी नाही आहे. कारण की हिने आत्तापर्यंत अशा काय काय गोष्टी केलेल्या असतात ह्या अजून उघडकीस झालेल्या नाही आहेत. पण आता लवकरच हिचं देखील पर्दाफाश होणार आहे आणि आपली नयनतारा कशाप्रकारे कमळीला ऋषीची बायको म्हणून स्वीकार करते हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर भेटूया पुढील अशाच अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.